मालेगांव कॅम्प परिसरातील तरुणाचा दहिवड येथे धबधब्याच्या पाण्यात बुडून मृत्यू. दहिवड परिसरातील गुरदडी व कसमरात सध्या पावसाळ्यात पर्यटकांना आकर्षित करणारा चोरचावडी धबधबा चर्चेचा विषय बनला असून धबधब्यात भिजण्याचा व पोहण्याचा आनंद लुटण्यासाठी मित्रांसोबत फिरायला आलेला मालेगाव येथील तरुणाचा पंचवीस फूट खोल पाण्याच्या डोहात बुडून मृत्यू झाला आहे. बा बारा सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान पर्यटनासाठी चोरचावडी धबधब्यावर मित्रांसोबत फिरायला आलेला राहुल सोमनाथ काळे, मालेगाव कॅम्प, गवळीवाडा याचा धबधब्याजवळील पाण्याच्या डोहात पोहत असताना पाण्याची पातळी जास्त असल्याने पाण्याचा अंदाज न आल्याने राहुल काळे याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. मालेगाव येथील काही हौशी तरुण देवळा तालुक्यातील दहिवड, राऊड व चिंचवे गावाच्या सरहद्दीवरील चोरचावडी धबधब्यावर पावसाळी पर्यटनासाठी आले होते. त्या काही तरुण हे धबधब्याजवळील डोहात पोहण्याचा आनंद घेत असताना राहुल काळे, राहणार गवळीवाडा, मालेगाव कॅम्प याला पाण्याचा खोलीचा अंदाज न आल्याने त्या ठिकाणी तो बुडाला. सदर घटनेची माहिती त्या तरुणाच्या नातेवाईकांना व देवळा पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी हजर होत तरुणाला शोधण्यासाठी शोधकार्य सुरू केले. संध्याकाळी साडेसात वाजेच्या सुमारास मालेगाव येथील अग्निशामक दलाचे जवान व स्थानिकांना सदर तरुणाचा मृतदेह डोहात आढळून आला. सदर मृतदेह मालेगाव येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आल्याची माहिती देवळा पोलिसांच्या वतीने देण्यात आली असून देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कैलास गुजर, पोलीस नाईक.